आणि हे असलं ठोता कशाला? त्याला काय कोणी केलं आता? स्टार स्टार पंक्चर का काहीतरी केलंय आता त्याला. हा बघा हे अजित पवार, त्याला राज्याचं काहीतरी केलं ना स्टार पंक्चर का काय कानू. म्हणजे बघा इतके अं, नीच वृत्तीच्या माणसाला, इतक्या घाण प्रवृत्तीला तुम्ही असं बनवतात. कोणची जात सोडली हो? दाखवा बरं मला परळीतली कोणची जात सोडली. अजित पवारांचा चांगला पक्ष आहे, कशाला डाग लावून घ्यायला लागली ती असलं नासकं सांभाळून.
असल्या चिलीम फुक्यांसोबत, अशा समाज घाण करणाऱ्या लोकांसोबत, असल्या समाज नासवणाऱ्या लोकांसोबत, अशा राजकारणासाठी अगदी कुठल्याही तळाला जाणाऱ्या लोकांसोबत त्यांची तुलना करू नका. हे सगळं सगळ्यात पहिलं म्हणजे स्पष्ट. समाज नासवणाऱ्या माणसाचा जन्मदिवस होता आणि त्यांनी सांगितलं आजही मला गोळ्या घालू शकतात, मी रक्ताच्या थारोळ्यात पडू शकतो आणि मी माझं काही होऊ शकतं आणि मी कधी ना कधी मरणारच आहे आणि मग मी मेल्यानंतर माझ्या शरीराचं काय करायचं, तर मी काय अवयवदान करणार आहे. देहदान कर, देहदान. जरा त्या अवयवदान नको करू, कारण तुझे अवयव जर कुणाला टाकलेत ना, नको करू अवयवदान. तू तुझे अवयव जर कुणाला दिलेत ना तर ती लोक पण चुकीचीच कामं करायला लागतील. ह्याचे अवयव जर कुणाला दान दिलेत म्हणजे बाबा कुणाला तरी टाकलेत, मेंदू म्हणा नाही का, काय आणखी काय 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 लिव्हर असेल, किडनी असेल काय, तर ते लोक पण बिघडून जातील अहो याच्यासारखेच. त्याच्यामुळे यांनी अवयव, तू देहदान कर. म्हणजे मेडिकल मधल्या मुलांना आहे ना अं, निदान हा तरी शोध लावता येईल की तुझ्या डोक्यामध्ये ना असले घाण विचार काय येत होते, ते जरा त्याचं आत्मपरीक्षण करतील, चांगलं चिरफाड करून तुझी, तर तू देहदान करून टाक, अवयवदान नको करू. भावनिक करण्याचं काम सोड. काय रडत होता बया बया बया, त्याला मरणाची आत्ताच भीती वाटत होती. काय ते माझी लेकरं, माझा समाज आणि मी समाजाचा, समाज माझा मायबाप. बोर झालाय महाराष्ट्र, तुझे हे डायलॉग ऐकून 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 बोर झालाय महाराष्ट्र. हो, काही चुकीच्या लोकांचाही वाढदिवस असतो. हा, मी सांगते ना की रामही, आता मला हेही सांगायचंय, फार महाज्ञानी लोकांना असं वाटेल की अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या जर महान व्यक्तीचा जन्म एक ऑगस्टला झाला तर याच एक ऑगस्टला जरांगेचा पण जन्म झालेला आहे, म्हणजे तोही महान आहे. सो असं काही नाही बरं का, तर असं काही नसतं. बघा, रामाचीही रास तीच होती, रावणाचीही रास तीच होती, बरोबर ना? दोघंही एकाच नावाचे होते, एकाच नावरासाचे होते, परंतु दोघांचे विचार फार वेगळे होते. तसं एकाच तारखेला जन्माला आलेत म्हणून हा अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचा असेल हे डोक्यातनं काढून टाका.
ते समाज सुधारक होते, हा समाज बिघडवणारा माणूस आहे, म्हणून त्यांच्याबरोबर याची तुलना करू नका. काही महाज्ञानी सांगत होते की ऑगस्ट महिन्यात जन्म झालेली लोक ही म्हणे काय क्रांतिकारी असतात, अण्णाभाऊ साठे सारखे नसतात. कदाचित याचा मला असं वाटतं नाही का काहीतरी चुकीचं पण झालेलं असेल, कारण ह्यांच्या वेळेला सगळ्यात महत्वाचं यांच्या वेळेला आहे ना काय ते नोंदी बिंदी काय आहे ना ते असेच फेक असायचे, त्यामुळे हे सोडून द्या. मला नाही वाटत याचा एक ऑगस्टला जन्म झालेला असेल मुळात मध्ये, हेच सगळ्यात महत्वाचं आहे. सो चला हरकत नाहीये, पुढच्या विषयाला अं, पुढच्या विषयावर हात घेऊया, हात घालूयात. तो आजचा दिवस जो आहे आणि राहिला विषय की अं, काल मला पाकिस्तानमधनं एकीकडे देहदान काय अवयवदान करतोय, रडतोय आणि पाकिस्तानमधनं मला फोन करायला लावतोय. आता हे पाकिस्तानमधनं कोण कोण फोन करायला लावतो? याचा गुरु शरद पवार. पाकिस्तानमधनं मी काल फेसबुकला स्क्रीनशॉट टाकलेला आहे की पाकिस्तानमधनं म्हणजे मला जे पंधरा वीस फोन आलेले आहेत काल लाईव्ह झाल्याबरोबर याच्या कार्यकर्त्यांचे ट्रोलिंगसाठी, त्याच्यामध्ये दोन नंबर पाकिस्तानचे होते. ते त्याच्यामध्ये ना बरेच नंबर मुसलमानांचेच होते, परंतु जवळजवळ दहा ते पंधरा मुसलमानांचे नंबर होते, त्यातमध्ये दोन नंबर पाकिस्तानचे होते. आणि ते बोलत होते हमारे धर्म पे बात करते, कारण मी तर उचलले नाही, परंतु मी जो स्क्रीनशॉट टाकला होता त्याच्या त्या स्क्रीनशॉटहून माझ्या काही एक दोन भावांनी त्यांना व्हॉट्सअपहून कॉल केला होता. तर त्यांना असं बोलण्यात आलं, देखो तर अरे पहिलं तुम्ही पाकिस्तानवाल्यांना पण सांगायचं, पहिलं तुम्ही तुमच्या आया बहिणी ना सांभाळा, तिथं तुमच्या बायका सांभाळा, ती सीमा आली पळून बघा आमच्याकडे, तुम्हाला बायकोला पण खुश ठेवता येत नाही बरं का. तुमची अशी हालत करून ठेवलेली आहे ना आमच्या नरेंद्र मोदींनी की ज्या वेळेला काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेला तुम्ही काय पाकिस्तान मागत होते, सॉरी काश्मीर मागत होते. काँग्रेसचं सरकार होतं तोपर्यंत काय काश्मीर हमारा है, हे काश्मीर पाहिजे होतं तोपर्यंत. आता बघा आता काय पाहिजे त्यांना दाल चावल आटा. मोदींनी यांना मोताज करून ठेवलंय दाल चावल आट्यासाठी. ही हिंदुत्ववादी माणसाच्या भूमिकेची ताकद आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि वाकड तोंड्या काय करतो, माझ्यासारख्या बाईला, माझ्यासारख्या एका स्त्रीला तिचा आवाज दाबण्यासाठी याचे सगळे सोयरे वाकड तोंड्याचे जे पाकिस्तानात राहतात त्यांना मला फोन करायला लावतो. अरे तू तुझ्या जिंदगीवर तुझं अख्खं आयुष्य, तुझी अख्खी हयात तू याच्यातच घालवलीये काय रे, क्यू येते तुझ्या बुद्धीची की मला फोन करण्यासाठी तू पाकिस्तानहून फोन करायला लावतो. आणि संगीता वानखेडे घाबरेल आणि ते म्हणतात ओ हमारे हमारे लोगों पे बोलती है उसको बोलो हम काट देंगे मा ए फुकण्या हो, मधू घुसू देतो का तुम्हाला? पहिलं बघा, चालले काट देंगे मार देंगे. तुमच्या बायका सांभाळा, ते येऊ राहिल्या पळून आमच्या हिंदुस्थानात मध्ये आमच्या लोकांजवळ, आणि चालले काट देंगे मार देंगे दिखाएंगे, चालले मला हे करायला काय तर. आणि हे म्हणे अवयवदान देणार रे, त्याचं रडणं बया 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 काय झुम करू करू दाखवत होते, काय झुम करू करू दाखवत होते. अरे त्याच्या डोळ्यातले अश्रू ना ते ए लई त्या ते अश्रू किती काय काय त्यामध्ये भरलेले तुम्हाला माहित नाही. खोटेपणा, जसे नाकात रक्त नाही का कुंकू लावून रक्त काढलं होतं ना. आज अशाच महामानवाचा, महामानवच म्हणा म्हणता येईल त्यांना सुद्धा, की जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी होऊन गेले, तसंच अं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचंही फार मोठं योगदान आहे आपला महाराष्ट्र घडवण्यासाठी. त्यांच्या विचारांनी त्यांनी स्वातंत्र्य मिळवलं, त्यांच्या विचारांची तोफ त्यांच्या शाहिरीतनं ते असे काही डागत होते की भल्या भल्यांना अगदी त्यांच्या वाणीवर कौतुक करावं त्यांच्या वाणीचं, आणि त्यांच्या वाणीतनं निघणारे शब्द, त्यांच्या शाहिरीतनं निघणारे शब्द हे अगदी तलवारीच्या धारेसारखे होते की जो अन्याय करत असेल त्याला ते अगदी बरोबर लागत होते, अगदी बरोबर तंतोतंत त्याला ते कळत होते. सो अशाच महान व्यक्ती, असेच महान व्यक्ती अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. आणि आपण ही जयंती, मला असं वाटतं अशा महामानवांची, अशा महापुरुषांची जयंती आपण ही साजरीच यासाठी करतो की त्यांचे विचार आपल्या आचरणामध्ये यायला हवे. हो, काही चुकीच्या लोकांना सोन्याचा दिवस आहे असं म्हणायला हरकत नाहीये की अशा महापुरुषाचा, अण्णाभाऊ साठे सारख्या महापुरुषाचा जन्म आजच्या दिवशी झालेला होता. सो या लोकांचं फार मोठं योगदान आहे महाराष्ट्रासाठी, गोरगरीब जनतेसाठी, जनतेच्या व्यथा ती लोक त्यांच्या वाणीतनं, त्यांच्या शब्दातनं अं हे सत्ताधाऱ्यांपुढे मांडत होते आणि त्यांना लाजवत होते. एवढी शक्ती त्यांच्या वाणीमध्ये आणि त्यांच्या शब्दांमध्ये होती. अं त्यामुळं आपण त्यांची बरोबरी कुणासोबतही करायची नाही.